आज आपल्याला बनवायची आहे भेंडी. चला गुड मॉर्निंग. उठलेत का तुम्ही? काय चाललं आहे तुमचं? चला सकाळची धावपळ चालू असेल ना तुमची पण. चला कोथिंबीर घेते आता, फ्रीजमधून काढली. त्याला छान धुवून घेऊ मस्त. चला पटापटा करूया. भेंडी मी कट करून घेतलेली आहे ही. आता आता लसूणचा प्रश्न राहिलेला आहे, लसूण निवडावा लागेल, तोही पटकन होऊन जाईल निवडून. चला, काल एका ताईंची कमेंट्स आली होती की वांग्याची भाजी खूप छान झालेली आहे. आपण वांग्याच्या भाजीचा व्हिडिओ टाकलेला होता ना काल, तर ताईंना वांग्याची भाजी खूप आवडली. तर आज पण भेंडीची भाजी कशी होते, कशी दिसते नक्की कमेंट्स करून सांगत जावा बरं का. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात तेही सांगायचं.
चला, आज आपल्या देवीचा वार आहे मंगळवार. तर आमची कुलस्वामिनी माता आहे, आमची कुलदेवता तुळजाभवानी आहे. तुमची कुठली आहे, कुठली कुलदेवता आहे तुमची? पटापट कुलदेवतेचं नाव सांगा मला कमेंट्स करून की आमची ही कुलदेवता आहे, ती कुलदेवता आहे म्हणून. देवी सदैव आपल्या पाठीशी राहो, आपल्या आपल्या परिवारास, आपल्याला सगळ्यांना सुख समृद्धी लाभो हीच देवी चरणी प्रार्थना आहे. सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना सगळी कुलस्वामिनी पूर्ण करणार आहात. आपण कुलस्वामिनीची पूजा अर्चना करतो, फोटो असतो आपल्या घरी, आपण रोज कुलदेवतेला अगरबत्ती दिवा लावतो. तर नक्की कुठले कुठले कोणत्या कोणत्या कुलस्वामिनी आहेत तुमच्या, कोणती आहे? आमची तुळजाभवानी आहे. चला, आपण बोलत बोलत लसूणही निवडून घेतलेला आहे. बोलत बोलत कामही करायचं, बोलायचं पण, म्हणजे तसं पटापट होतं पण. चला, पटापटा आवरून घ्यायचं. माझा छोटा मुलगाही सकाळी झोपलेला असतो आणि जो शाळेत जाणार आहे तोही आता झोपलेला आहे. आता त्याला आपली भेंडीची भाजी वगैरे झाली की परत त्याला उठवायचं. त्याची तो आंघोळ वगैरे करून घेतो, पण आपण बाकीची तयारी करून द्यायची. हे बघा, नक्की तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का मला कमेंट्स करून सांगत जावा बरं का.
भेंडीच्या भा भेंडीच्या भाजीला तेल जास्त घालायचं आणि तेल तेल चांगलं छान मस्त तापू द्यायचं. चला, तेल तापलेलं नाही अजून, तापू देऊ थोडं. चांगलं तेल तापल्यावरच आपल्याला मिरची, आधी पहिले जिरं घालायचे, मग लसूण, मग मिरची घालायची. सकाळी कुणाकुणाला टिफिन असते, कुणाकुणाला घाई गडबड असते. मागच्या व्हिडिओत जाऊन वांग्याची भाजी बघा, कारण खूप जणांना वांग्याची भाजी आवडली बरं का आपली. तर आजची भाजी कशी वाटते, काय वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगत जावा. चला, आता आपण जिरे घेतलेले आहे, जिरे टाकूयात. त्याला लसूण टाकूयात, मिरची टाकूयात. आपण सगळं मिरची, लसूण वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता ही भेंडी टाकूयात. भेंडी कोण कोण कट करून ठेवते रात्रीच, कारण मला सकाळी खूप धावपळ होते म्हणून मी सा रात्रीच भेंडी कट करून घेते.
आता चवीपुरते मीठ घालूयात. हे बघा. आता आपण कोथिंबीर जरा वेळाने घालूयात बरं का. आता हिला साईडला ठेवून देऊ आणि भाजी होते तोपर्यंत. चला, आपली भेंडी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात. बघा बघा, बाहेर कुत्र्यांचा आवाज येत असेल बरं का, कारण ते भुंकतात. अधूनमधून केव्हाही भुंकत असतात ते कुत्रे बाहेर. हे बघा कशी झाली भेंडी, चिकट नाही काय नाही काहीच नाही. हे बघा, अजिबात तिचे तारे तुटत नाही. हे बघा. तर नक्की मला कमेंट्स करून सांगा बरं का. Okay bye. आनंदात राहा, खुश राहा, तुमचा दिवस आनंदाने जावो, खुशीने जावो, तुमचे सगळे मनोकामना सगळे इच्छा पूर्ण होत, हे ईश्वरचरणी प्रार्थना आहे बरं का. बाय.